तिकडे पुण्याच्या विकासात दादागिरी घुसल्याचं विधान मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलंय. पुण्यात उद्योगात, व्यापारात मोठ्या प्रमाणावर दबाव पाहायला मिळतो. आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याचं रेट न द्या, ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. पुणे महानगर प्रदेश ग्रोथ हब कार्यक्रमात फडणवीस बोलत होते. दुर्दैवानं पुण्याच्या विकासात दादागिरी घुसली असं फडणवीस म्हणाले.
उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापारामध्ये एक दबाव आपल्याला पाहायला मिळतो. आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा. ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. आज पुण्याच्या विकासामधला सगळ्यात मोठा बॉटलनेक जर काही असेल तर दुर्दैवाने या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही की त्याला काय परवडणार आहे.